विमानतळावर सेलिब्रिटी किंवा राजकीय नेते नेहमी स्पॉट होतात. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असतात. लुकपासून ते त्यांच्या चालण्या बोलण्याची चर्चा होत असते. पण सध्या रायपूर विमानतळावर एका तरुणाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. एक कलाकार असलेल्या तरुणाला सुरक्षा अधिकाऱ्यांनी तपासणीसाठी थांबवल्यानंतर त्याच्या बॅगेत बासऱ्या सापडल्या. त्याला अधिकाऱ्यांनी बासरी वाजवून दाखवायला लावली आणि त्याचाच व्हिडिओ आता व्हायरल होतो आहे. हा तरुण रायपूर विमानतळावर पोहोचल्यानंतर त्याची सुरक्षा अधिकारी तपासणी करत होते, तेव्हा अधिकाऱ्यांना तरुणाच्या बॅगेत बासऱ्या आहेत असं दिसलं. तरुणाकडे याबाबत अधिक चौकशी करत एवढ्या बासऱ्या कशासाठी आणल्यात, वाजवता येतात का, काय करतोस, याचे असे अनेक प्रश्न विचारलं. यावर तरुणाने आपण कलाकार असल्याचं सांगितलं आणि यानंतर तरुणाला अधिकाऱ्यांनी बासरी वाजवायला सांगितली. त्यानेही लगेचच बासरी वाजवायला सुरुवात केली आणि अवघं विमानतळ बासरीतून निघणाऱ्या त्या सुमधुर स्वरांनी भारावून गेलं. तेरी मिट्टी हे गीत बासरीवर वाजवलं. त्यानं त्याची ही कला CRPF जवानांना समर्पित केली. विमानतळावर अशा अनोख्या सादरीकरणाने तिथले प्रवासी अवाक झाले. काही वेळ तिथेच थांबले. तरुणाचं बासरीवादन ऐकताना काहींनी त्याचा व्हिडिओ शूट केला. विमानतळावर बासरीवादनाचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. नेटिझन्सकडून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातो आहे.